नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक्सेलमध्ये ISM 3मध्ये टाईप केलेलं कोणतंही मॅटर सहजपणे ISM V6 मध्ये कन्वर्ट कसं करायचं. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला ISM 3चा जो डेटा आहे तर तो ISM V6 मध्ये कन्वर्ट करता येणार आहे. कारण मित्रांनो, आता आपल्याला ISM 3च्या डेटामध्ये एडिट करता येत नाही, त्यामुळे त्याला ISM V6 मध्ये कन्वर्ट करून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी आपण एक्सेल फाईल ओपन करूया. आता मित्रांनो, या ठिकाणी मी एक डेटा टाईप करून घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी झूम करून दाखवतो मी आपल्याला. या ठिकाणी अनुक्रमणिका आहे आणि विद्यार्थिनीचे नावे या ठिकाणी टाईप केलेले आहे. तर हा डेटा जो आहे मित्रांनो, तर तो ISM 3चा जो फॉन्ट्स आहे, ISM 3चा फॉन्ट्स DVTT Bhima. बघा, या ठिकाणी झूम करून दाखवतो मी फॉन्ट्स DVTT Bhima, या फॉन्ट्समधील तो डेटा टाईप केलेला आहे. आणि मित्रांनो, आता जर आपल्याला यामध्ये एडिट करायचा असेल तर ते एडिट होत नाही किंवा चुकीचे शब्द त्या ठिकाणी टाईप होतात. तर अशा वेळेस आपल्याला हा डेटा ISM V6 मध्ये कन्वर्ट करून घेणं गरजेचं आहे. तर तो नेमका कसा कन्वर्ट करायचा, होऊ शकते माझ्याकडे दोनच कॉलम आहे, परंतु आपल्याकडे पूर्ण फाईल भरलेली असेल त्या डेटाची आणि तो जर कन्वर्ट करायचा असेल तर तो कसा करायचा ते बघूया आपण. तर मित्रांनो, यासाठी जे काही मॅटर आहे ते सगळं सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ॲडिन्सवर जायचं आहे. एक्सेलमध्ये ॲडिन्स ॲड कसं करायचं या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो बघा, म्हणजे आपल्याला हे ॲडिन्स ॲड करता येईल. या ॲडिन्सवर जायचं आहे आणि त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, एक छोटे ऑप्शन आलेले आहे कन्व्हर्टरचे, convert त्यानंतर दुसरं ऑप्शन आलेलं आहे ट्रान्सलेटरेट, अबाउट बॉक्स आणि ऑफिशियल लँग्वेज डिक्शनरी. तर मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला ट्रान्सलिटरेट हे जे ऑप्शन आहे ट्रान्सलिटरेट याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर हा अशा प्रकारचा एक पॉपअप बॉक्स ओपन होईल. बघा या ठिकाणी दिसतोय आपल्याला. आणि यामध्ये आता आपल्याला हे ड्रॉप डाऊनचं जे ऑप्शन आहे याला फक्त आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता हे मॅटर DVBWTT सुरेख जो की ISM V6चा फॉन्ट्स आहे तर त्यामध्ये कन्वर्ट करायचा आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला DVBWTT सुरेख हा फॉन्ट या ठिकाणी सिलेक्ट करावा लागणार आहे, DVBWTT सुरेख. तसे यामध्ये आपण ISM चे कोणताही फॉन्ट सिलेक्ट करू शकतो ट्रान्सलेट करण्यासाठी किंवा कन्वर्ट करण्यासाठी. तर आता आपल्याला ISM V6 मध्ये मॅटर कन्वर्ट करायचं आहे, म्हणून ISM V6 चा जो फॉन्ट्स आहे DVBWTT सुरेख याला आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. याला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो राईट साईडला हे ट्रान्सलिटरेट हे जे ऑप्शन आहे बघा या ठिकाणी दिसतंय आपल्याला ट्रान्सलिटरेट, तर याला आपल्याला फक्त काय करायचंय, क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर परत एक इन्फॉर्मेशन येईल किंवा एक छोटासा पॉपअप बॉक्स ओपन होईल आणि यामध्ये म्हणणं आहे की याच फाईलमध्ये कन्वर्ट करायचं की नवीन फाईल बनवायची. तर आपल्याला नवीन फाईल नाही बनवायची, यामध्येच ते कन्वर्ट करायचं मॅटर. म्हणून आपण या ठिकाणी काय करूया, हे जे नोचं ऑप्शन आहे ते याला आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर लगेच ते मॅटर कन्वर्ट झालेलं आहे. बघा या ठिकाणी कन्वर्जन डन. ओके करूया आपण, या बॉक्सला क्लोज करूया आणि आता आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, झूम करून दाखवतो मी आपल्याला. बघा मित्रांनो हे जे मॅटर आहे तर आता हे मॅटर ISM V6च्या DVBWTT सुरेख या फॉन्ट्समध्ये कन्वर्ट झालेला आहे. बघा या ठिकाणी फॉन्ट्स बॉक्स सुद्धा दाखवतो मी होममध्ये जाऊन, आणि हे बघा या ठिकाणी फॉन्ट्स बॉक्स DVBWTT सुरेख तर यामध्ये कन्वर्ट झालेलं आहे. म्हणजे ISM 3चं मॅटर आपण ISM V6 मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक्सेलमध्ये किती मोठा डेटा असेल आपल्याकडे तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याला सहजपणे ISM V6 मध्ये आपण कन्वर्ट करू शकता. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.